नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, karagruh vibhag भरती एक नवीन माहिती आलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, karagruh vibhag भरती टोटल अर्ज किती आलेले आहेत आणि कॅटेगरी वाईज clerk आणि सिनियर क्लर्कचे किती अर्ज आलेले आहेत ते त्यांनी डिटेल अपडेट दिलेला आहे. क्लर्कचे बघा टोटल अर्ज 49,599 सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत. EWS कॅटेगरीचे बघा 4279 एवढे अर्ज आलेले आहेत. NTBचे 1699, NTCचे 2185, NTDचे 1517, OBCचे बघा 13,842 एवढे अर्ज आलेले आहेत. ओपनचे बघा 6533, SBC 1285, SCचे बघा 13,181, STचे 3602, VJAचे आहे 1676 आणि टोटल अर्ज आलेले आहेत 49,599. नंतर बघा सिनियर क्लर्कसाठी EWS कॅटेगरीचे 856 अर्ज आलेले आहेत. NTBचे 339, NTCचे बघा 622, NTDचे 262, OBCचे 2741, ओपनचे बघा 2783, SBCचे 116, SCचे 1613, STचे बघा 536, VJAचे 435 आणि टोटल अर्ज बघा 10,303 एवढे टोटल अर्ज आलेले आहेत सिनियर क्लर्कसाठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती चंद्रपूर उद्या आणि परवा निवड आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहेत. त्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत ती सर्व डिटेल माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.